श्री दत्त एज्युकेशन सोसायटी अंकलखोप संचलित हिंद केसरी गणपतराव आंधळकर हायस्कूल आंधळी आपल्या या विद्यालयामध्ये महावाचन उत्सव हे आपल्या मुख्याध्यापकांच्या प्रेरणेनं आज या ठिकाणी शनिवारी सकाळच्या वेळेमध्ये हा उत्सव आपल्या विद्यालयामध्ये सुरू आहे. आणि या उत्सवासाठी आपल्या मुख्याध्यापकांनी प्रेरणा दिली, सर्व शिक्षक उपस्थित आहेत. आणि आजच्या या अतिशय चांगल्या कार्यक्रमाचे वाजरगावचे सुपुत्र माननीय श्री शिवाजीराव जाधव साहेब हे या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहेत. त्याबद्दल माननीय मुख्याध्यापक, प्रमुख अतिथी, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि तुम्ही सर्व विद्यार्थी यांचं या कार्यक्रमामध्ये मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी फळ्यावरती जर तुम्ही सुविचार वाचला तर मॅडमनी अतिशय छान असा सुविचार लिहिलाय, वाचाल तर वाचाल. म्हणजे आपलं वाचन केलं तुम्ही तर तुम्ही अभ्यासामध्ये, जीवनामध्ये यशस्वी होणार आहात आणि वाचन संस्कृती वाढली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आता मोबाईल आणि दूरदर्शनचं युग आहे आणि या मोबाईल दूरदर्शनच्या युगामध्ये ही वाचन संस्कृती अतिशय कमी होऊ लागलेली आहे आणि ती वाढवी वाढण्यासाठी आपणाला महाराष्ट्र शासनानं हा उपक्रम केलेला आहे. लक्षात घ्या, पूर्वीच्या काळी दूरदर्शन संच नव्हते, मोबाईल नव्हते, त्यावेळेला सर्वजण वाचन करत होती. तुम्ही जर वेगवेगळ्या कादंबऱ्या वाचल्या असतील, मृत्युंजय सारखी कादंबरी वाचली असेल, छावा सारखी कादंबरी वाचली असेल किंवा ययाती सारखी कादंबरी वाचली असतील, त्याचबरोबर मोठमोठे जे लेखक आहेत, वि स खांडेकर, ज्ञानपीठ पुरस्कार, अशा लेखकांचं ज्ञान संपदा जर तुम्ही वाचली असेल तर खूप तुम्ही जीवनामध्ये मोठं होण्यासाठी त्या पुस्तकामधून त्यांचं मार्गदर्शन आहे. आज या ठिकाणी आपल्या विद्यालयामध्ये हा महावाचन उत्सव अतिशय मोठ्या उत्साहामध्ये सादर केलेला आहे, संपन्न होत आहे. त्याबद्दल सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.